नमस्कार मित्रांनो, MV's व्लॉगमध्ये आपलं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहोत एक सुंदर आणि मनमोहक ठिकाणाची सफर, जिथे निसर्ग आणि आधुनिक सुविधा यांचा सुंदर संगम बघायला मिळतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत बारामती येथील बारामतीची चौपाटी या ठिकाणी. या ठिकाणी सुंदर अशी वेगवेगळी फुलझाडे आहेतच, तसेच समोर असणारा मोठा असा पाण्याचा डॅम हा देखील आपले लक्ष वेधून घेतो. थंड अशी वाहणारी हवा आणि पाण्यावरती नाचणारे सूर्यकिरण हे दृश्य मनाला एकदम प्रसन्न करून टाकणार आहे. या सर्वांमध्ये खास गोष्ट म्हणजे हे ठिकाण फोटोशूटसाठी एकदम परफेक्ट लोकेशन आहे. रंगीबेरंगी फुले, शांत पाण्याचा डॅम, हिरवा परिसर आणि ओपन व्ह्यू. इथे काढलेला प्रत्येक फोटो अप्रतिम आणि नैसर्गिक सौंदर्याने भरलेला दिसतो. म्हणूनच pre wedding, Instagram photo, reels किंवा साधा कॅन्डिड फोटो या ठिकाणी सगळं काही मनासारखं क्लिक होतं. तसेच या ठिकाणी ज्यांना फिटनेसची आवड आहे त्यांच्यासाठी आहे इथे ओपन जिम. मोकळ्या हवेत व्यायामाची काही मजा वेगळीच असते. स्वच्छ हवा, नैसर्गिक वातावरण आणि सर्व आवश्यक व्यायाम उपकरणे या ठिकाणी सगळं काही उपलब्ध आहे. म्हणूनच मित्रांनो, तुम्ही जर निसर्गप्रेमी असाल, व्यायामाची आवड असेल, फॅमिलीसोबत फिरायला यायचं असेल किंवा सुंदर फोटो काढायचे असतील तर मित्रांनो, हे ठिकाण तुमच्यासाठीच आहे. या ठिकाणी मित्रांनो नक्कीच भेट द्या. धन्यवाद.